आ, मी डिप्लोमा मेकॅनिकल आहे पण जॉबमध्ये मला म्हणावं तसं सॅटिस्फॅक्शन सा, मिळत नव्हतं मला पगार चांगला होता पण सॅटिस्फॅक्शन मना जास्त मनाला ती नव्हती त्यावेळी मग त्यामुळं मी धंदाकार हा व्यवसाय करण्याचा एक पर्याय सुचवला कमीत कमी रेट ठेवून आपलं जास्तीत जास्त क्वालिटी द्यायचा मी प्रयत्न करालोय मी मला आता माझे आई वडील मदत करतात पूर्णपणे सकाळी चार वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्व आम्ही तिघं मिळून करतो काय करून दाखवतो आता सध्या आपल्याला उपीट करायचंय शेवपीठ आप, आता आपल्याला सध्या उपीट करतोय आपण काय काय घेतलं किलोचं उपीट करतोय आपण आपल्याला हे एक किलोचं उपीट आहे तर आपण त्यासाठी पहिला प्रथम मोहरी घेतले मोहरी घेतली त्यानंतर ना कांदा त्यानंतर उडीद डाळ त्यानंतर मिरची कापलेली त्यानंतर कढीपत्ता कडीपत्ता आणि हा रवा आहे एक किलो त्यानंतर मीठ आहे आणि साखर आहे साखर आणि पाणी पाणी लागेल आता किती किलोची रेसिपी बनवतो आपण आपण एक किलोची आता सध्या रेसिपी बनवतोय मित्रांनो प्रोफेशनल पोहेवाला स्टॉलवरती आपण आपण आलो लक्ष्मीनगरच्या आणि आकाश नावाच्या नाश्ता सेंटर चालू आहे तर आता आपण तसं विजिट देतो आहे आणि कुठले कुठले पदार्थ होतात ते बघणार आहे समोर आता उपीट करायची गडबड चालू आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता स्वच्छ कढईमध्ये तेल घेतलेलं आहे सगळ्यात पहिल्यांदा आणि आता आपण उपीटाची रेसिपी बघणार आहोत पहिल्या तेलामध्ये आता मोहरी उडीद डाळ कांदा कढीपत्ता आणि मिरची टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी आता शिजवून घेतलं जाईल हे पदार्थ आता छान शिजल्यानंतर पुढची प्रोसेस बघूया आपण मित्रांनो खूप छान असा सेटअप लावला दादाने आणि इथे आता ह्या मसाल्यामध्ये पाणी वाढवलं जाते वा मसाला आता छान शिजलेला आहे आणि त्यात आता पाणी वाढवून घेतले आता चवीप्रमाणे थोडी साखर टाकली जाईल बघू शकता मित्रांनो आता हे पाण्याला खूप छान अशी उकळी आलेले आणि यानंतर आता रवा ऍड केला जाईल तर आता यामध्ये रवा ऍड केला जातो समोर बघू शकता मित्रांनो छानपैकी रवा मिक्स करून ऍड केला जातो आता आपण रेसिपी बघतोय मित्रांनो व्हाईट उपीटची बघणार आहे व्हाइट कलरचं जे उपीट असतंय त्याची रेसिपी आपण आता बघतोय आता उपीडामधलं पाणी आटलेलं आहे आणि हे उपीठ छानपैकी मिक्स झाले आणि खूप छान असं सुगंध येतो मी त्यांना आता तर समोर बघू शकता छानपैकी वाफ येते आणि गरमागरम उपीठ आपल्या समोर आता तयार आहे वेगळ्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं जाईल उपीठ मित्रांनो हे उपीट तयार आहे आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं जाईल दादांकडे हॉटकेस असल्यामुळे ते त्यामध्ये ठेवलं जातं आणि दोन तीन तास छान असं गरम बघू शकता हे हॉटकेस मध्ये ठेवलं जाईल माझं नाव आयुष पाटील माझे नाव संस्कार दरोरे माझं नाव अर्जुन देसाई सावरकर प्रतिष्ठान प्रज्ञा प्रभुनिनी प्रशाला एक नंबर वाटले छान होते एकदम पोहे शेवट होते पोहे तुम्ही पण पोहे एकदा ट्राय करून बघा प्रोफेशनल पोहे आपण सध्या शाबू खिचडी तयार करतोय तर त्यासाठी आपण प्रथम एक किलो शाबू आहे आपल्याकडे एक किलो शाबू आहे त्यानंतर ना शेंगदाण्याचे कोट आहे नंतर मिरची आणि कापलेला बटाटा आणि मीठ तर मित्रांनो आता खिचडीची प्रोसेस आपण बघतोय तर सगळ्यात पहिल्यांदा बटाटा फ्राय करून घेतला जाते आता समोर बोलू आता नाश्त्याची वेळ झाली आणि गर्दी स्टॉल वाढत चालली वा खूप छान असं वातावरण झालंय जी काही उष्णता होती ती कमी झाली आता आणि पावसामुळं थंडगार वातावरण झालं त्यासाठी गरमागरम नाष्टा करण्यासाठी आता लोक यायला लागलेत तर समोर आता गोल्डन फ्राय करून घेतोय आपण बटाटा आता बटाटे फ्राय झालेत आणि आपल्या समोर आता मिरच्या टाकलेल्या त्यामध्ये गोल्डन कलर होती बटाटे फ्राय करून घेतलेत आणि मिरच्या टाकल्या जातात आता शाबू पिजून ठेवला होता स्वतः टाकला जातो शेंगदाण्याचं कूट आता ऍड केलं जाईल यामध्ये आहे सगळे मसाले एक एकजीव करून घेतले जातील आणि त्यानंतर गरमागरम खिचडी तयार होईल गरम खिचडी आपल्यासमोर तयार होते मित्रांनो मित्रांनो मीठ आता सगळ्यात शेवटी ॲड केले जाईल चवीप्रमाणे समोर बघू शकता आता मीठ ऍड केलेलं आहे खिचडीमध्ये आणि पुन्हा खिचडी एकजीव करून घेतली जाईल छान असा शोधून देतो मित्रांनो खिचडीचा तर उपासालाच नव्हे तर रोजच शंभू खिचडी केली जाते स्टॉलवरती ज्यांना खिचडी आवडते त्यांनी इथं यायला हरकत नाही आहे माझं नाव तम्मा पाटील नाही सुरुवातीपासून येतो काय नाही सगळेच पदार्थ चांगले असतात त्यांचे खिचडी चांगली भाजली की खिचडीला स्वाद एकदम भारी तर दादांचं म्हणणं आहे मित्रांनो की खिचडी छानपैकी भाजली तर त्याची चव वाढते तर दादाने खूप छान पद्धतीने भाजलेली खिचडी आणि कलर बघू शकता तुम्ही मगाशी जो व्हाईट होता तो बदलून आता गोल्डन जरा थोडं झालेला आहे तर मित्रांनो मगासपासून आपण व्हाईट उपीट बघितलं शिवाय आता खिचडी बघितली आणि आता पायनापल शिरा बघणार आहोत तर एका भांड्यामध्ये आता हे काहीतरी वेगळी काढून घेतली जाईल रोहिण मग तू आता पंधरा दिवस झाले ओके टेस्ट चांगले और बोला दादाला पण बोललेलो मी पोहेची टेस्ट चांगले म्हणून हे चांगले काय ना, ना, ना सांगणार की टेस्ट चांगले आहेत तुझे दादा चांगले आहे टेस्ट चहा पण चांगला आहे ओके छान आहे सगळं हो रोज ओके आपल्या समोर आता पायन शिरा केला जाईल तर तेल आता घेतलेला आहे मित्रांनो आपल्या समोर आता शिराची रेसिपी तयार होते हा रवा आता बाजून घेतला जाईल सुरुवातीला हो खूपच कमी कालावधीत मित्रांनो हो दादानी स्टॉल फेमस केलेला आहे प्रोफेशनल पोहेवाला असं नाव हो दिलेलं आहे तर अगदीच प्रोफेशनल त्याप्रमाणे रेसिपी पण आणि स्वच्छता पण असते अगदीच प्रोफेशनल पद्धतीनं दादाने सेटअप पण लावलेलं आहे आणि खूपच कमी वेळात छान असं नाव केलेलं आहे सगळीकडे साखर टाकली जाते रवा आता किती किलोचा करतोय आपण शिरा अर्धा किलोचा करतोय आणि साखर किती टाकली जाईल आता रव्याच्या अर्ध्या अर्ध्या पावशेर टाकायचे रवा अर्धा किलो आहे आणि पावशेर साखर आता टाकलेली आहे रव्याच्या बरोबर साखर रवा जस भाजला जाईल मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता तसं एक छान सुगंध दरवळ जायचं की किड आता थोडा कलर ऍड केलेला आहे पूर्ण रवा एकजीव करून घेतला जाईल आता पायनॅपल ऍड करून घेतला जाईल गरम करून घेतलेलं पाणी आता शिऱ्यामध्ये ऍड करून घेतलं जाईल तुम्ही चांगलं समोर बघू शकता हे गरम केलेलं पाणी ॲड केले आणि खाण्याचा पायनॅपलचा कलर शिऱ्याला आलेला आहे मुळे पायनॅपल चा खूप छान असा सुगंध मित्रांनो बघू शकता पायनॅपल शिरा आता झाकण काढलेला आहे आणि जवळपास तयार आहे तर मित्रांनो गरमागरम वाफळ्याला हा शिरा तयार झालाय आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतला जाईल तर मित्रांनो मागच्या आठवड्यातच आपण कृष्णा कॅफेचा व्हिडिओ केला होता तर त्यामध्ये देखील अशा उडपी पद्धतीने ज्या काही रेसिपी आहेत त्यांच्या त्याने करून दाखवल्या त्या आणि खूपच कमी काळामध्ये जवळजवळ नव्वद हजार व्ह्यूज झाले त्याला नव्वद आता पंच्याण्णव हजार झाले असतील तर तो देखील व्हिडिओ बघा आणि उडपी स्टाईलमध्ये हे जे काही पदार्थ आपण बघितले ते सगळे पदार्थ तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतील गणपती बाप्पाच्या सुरवातीनं मी सर्व चालू केले साक्षीने त्याच्या आधारे सर्व व्यवसाय मी समर्पित केला होता की जो काय देईल तो गणपती बाप्पाच देईल तर त्या उद्देशानं मी त्याच्या श्रद्धेनं चालू केला हा व्यवसाय आणि माझ्या ह्या यशाला त्यानं फळ दिला मला चांगलं तर त्या चा गणपती बाप्पावर माझी खूप श्रद्धा आहे आता सध्या आपण आता पोहे बनवतोय परत काय काय घेतलेलं त्यासाठी त्यासाठी आपण घेतलंय कांदा कांदा घेतलेला आहे त्यानंतर मिरची मिरची घेतलेली आहे कढीपत्ता कढीपत्ता घेतला त्यानंतर सोललेले सोडलेले शेंगदाणे शेंगदाणे त्यानंतर हळद हळद आहे त्यानंतर मीठ आहे हे मीठ आहे नंतर साखर साखर आणि मोहरी आणि मोहरी सगळे पदार्थ आता आपण पोह्याची रेसिपी तयार करणार आता पोह्याची रेसिपी आपण बघतोय आणि तेल गरम करण्यासाठी आता कढईमध्ये घेतलेला आहे तर तेल गरम झालंय आणि आता मोहरी टाकली जाईल सगळ्यात पहिल्यांदा तर छान मोहरी तडतड लागली आता आता कढीपत्ता टाकला जाईल त्यानंतर मिरच्या टाकल्या जातील मित्रांनो समोर आपण आता पोह्याची रेसिपी बघतोय कांदे टाकले जातील टाकलेले आणि आता मसाला चांगला हिजीव करून घेतला जातो ॲड केले जातील चवीप्रमाणं मीठ ऍड केले जाते तर आता चवीप्रमाणं साखर ऍड केली जाईल समोर बघू शकता आता सगळा मसाला एक दिव केल्यानंतर आता पोह्याची पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत आता हे हळद टाकले जाईल ते पोहे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ तर मऊ मोकळे असे पोहे करून घेतलेले आहेत ते आता मसाल्यामध्ये ऍड केले जातील तर हे पोहे आता ऍड करून घेतलेले आता व्यवस्थित हे जीव करून घेतले जातील पोहे तर हे पोहे मित्रांनो आता एक्झिव करून घेतले जातील व्यवस्थित समोर तुम्ही छान असा कलर आलेला आहे पोह्यांना पूर्णपणे एक्झिव करून हे एक पोहे एका वेगळ्या भांड्यामध्ये आता काढून घेतले जातील हे पोहे आता जवळपास आणि वाफिण्यासाठी आता झाकून ठेवले जातील पाच मिनिट मग पोहे गरमागरम पोहे वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवले जाते मित्रांनो जर आता आपण पोहे समोर बघते पार्सलचे ते पोहे पोहेत आणि दादांनी तयार केलेला मसाला त्याच्यावरती असा स्प्रिंकल करून दिला जातो तर ह्या पोहेला बटाटा तर ह्या पोहेला टोमॅटो शेव आणि हा असा मसाला टाकलेला आहे त्यावरून पुन्हा एकदा शेव टाकले जाईल तर समोर जे पार्सल बघत मित्रांनो ते वीस रुपयेचं आहे कुठला एक्स्ट्रा चार्जेस घेतला जात नाही आता बीट खेचून टाकलं जाईल तर दादाने खूपच हेल्दी रेसिपी राहावी त्यासाठी प्रयत्न केलेला आहे परत खूप छान पद्धतीनं हे आता पार्सल दिलं जाईल हे पॅकिंग करत आहेत तर समोर आता पार्सल केलं जाईल तर कोणाला हवं असेल तर असं गरमागरम सांबर देखील दिलं जातं पोह्यावरती तर पोहे कोणाला आवडत असेल तर तरी पोहे देखील दिले जातात हा कट घातला जातो शाळेचे आता आहे परवीन कांबळे चार आठ दिवस झाले कॉलेज ते शिराप कांदा पोहे कोपीठ चांगले आहे चांगले सगळे पदार्थ चांगले रेट बी व्यवस्थित आहे काय म्हणजे हे नाही व्यवस्थित आहे रेज आहेत काय मला तर कांदेपोहे सांबार घालून व्यवस्थित बरं वाटते चांगले वाटते स्टॉलवर पाच प्रकारचे पोहे असतात हां पाच प्रकारचे पोहे प्लेन पोहे मसाला पोहे तर्री पोहे दडपे पोहे बटाटे पोहे त्यामधले दडपे आणि बटाटे पोहे मी ऑर्डरनुसार घेतो मिनिमम पाच प्लेटची ऑर्डर असते दड दडपे आणि बटाटे पोहेची हो आणि बाकीचे जे रेग्युलर असतात ते मग प्लेन पोहे असतात मसाला पोहे देतो त्यानंतर तर्री पोहे देतो आणि आपलं शेवपीठ फेमस आहे त्यानंतरनं पोहे फेमस आहेत त्यानंतरनं आपली शाबू खिचडी पण खूप लोकांना ना ना आवडते शाबू खिचडी त्यानंतरनं आपल्याकडे शिरा असतो पायनॅपल शिरा शेव आपलं हे असतं इडली सांबार असतं अशा प्रकारचं सगळं नाश्ता जे हेल्दी आहेत जे हेल्दी पदार्थ आहेत ते सगळे मी ठेवतो हो तळलेले जास्त पदार्थ ठेवले नाहीत अजून हा पदार्थ आपलं श पोहे आहेत मसाला पोहे तर्री पोहे आणि प्लेन पोहे त्याचा रेट एकच आहे वीस रुपये हां आणि शेवपीठ आणि शिरा पायनॅपल शिराचा पण वीस रुपयेच रेट आहे आणि शाबू खिचडी दडपे पोहे आणि आपले बटाटा पोहे त्यांचा फक्त रेट तीस रुपये आहे हां तर मित्रांनो आता आपण घेतलं आहे ते मसाले पोहे त्या स्टॉलची खासियत म्हणजे मसाले पोहे आहेत समोर बघू शकता तुम्ही तर याच्यावरती मसाले पोह्यांमध्ये हा कांदा टाकलेला आहे टोमॅटो आहे शिवाय बीट टाकलं जातं आणि आपले पो पोह्यावरती देखील टाकले जाते तर आता आपण टेस्ट करून बघणार आहोत तर एक बाईट बीन बघूयात तर हे जे मसाले पोहेत मित्रांनो हे पदार्थ टाकले जातात शिवाय त्यांचा एक स्पेशल मसाला आहे तर तो मसाला देखील त्याच्यावरती टाकला जातो आणि आता आपण टेस्ट करून बघूयात वा रेग्युलर पोह्याची खमासदार चव शिवाय त्यावरती जे बीट टाकलेलं आहे कांदा टाकलेला आहे आणि टोमॅटो फ्रेश असा टाकलेला आहे तर त्याचं एक छान खमासदार चव लागते शिवाय हा जो मसाला टाकलेला आहे मित्रांनो तो खूप झणझणीत आहे जर झणझणीत तिखट असं जर कोणाला खायला आवडत असेल तर मी रेकमेंड करेन की त्यांनी तो मसाला घ्या आणि ज्यांना जर सॉफ्ट आवडत असेल तर ते त्यांनी टाळावं कारण जो मसाला आहे तो खूपच झंझणीत आहे आणि झणझणीत तिखट खायची सवय त्यांनी तो घ्यायला हरकत नाही आहे तर मित्रांनो व्हिडिओचं लोकेशन दाखवलं आहे सगळ्या पदार्थांची रेसिपी दाखवली आहे तुम्हाला व्हिडिओचे शेवटी लोकेशन देखील लि, दाखवलं दे जाईल मित्रांनो तर या स्टॉलवरती या लोकेशनवरती या आणि सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा झाला कळवायला विसरू नका भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत रामराम मित्रांनो तर आपण आहोत लक्ष्मीनगरला तर विश्रामबागकडून लक्ष्मीनगर कुपवाडला येणारा जो रोड आहे तर त्याच्यासमोरच मित्रांनो प्रोफेशनल नावाचा स्टॉल आहे त्याला आता आपण विजिट करणार आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता हा जो रोड आहे तो सरळ लक्ष्मीनगरवरून खूप वाढ जातो